नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 मे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 650 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी बघा अवकालेले 1450 क्विंटल, कमीचा दर 7750 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7865 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7760 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले 300 क्विंटल, कमीचा दर 7000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7800 रुपये क्विंटल, तसेच सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस.